Welcome back to my YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बाल आरोग्य परिचर्या, child health care. हा ANM 1st इयरचा पेपर आहे, जो की जुना पेपर म्हणजे 2019चा पेपर आहे. तो फक्त तुम्हाला मराठीमध्ये एक्सप्लेन म्हणजे पेपर कशा पद्धतीचा, जो कशा टाईपचा असतो, पेपर कसा लिहावा, या पेपरवरून मी एक्सप्लेन करणार आहे. तर हा पेपर आहे 75 मार्क्सचा, जो की खूप ओल्ड म्हणजे जुना क्वेश्चन पेपर आहे. त्याच्यामुळे हा पूर्वी आधीचे पेपर हे 75 मार्कचा होता आणि आता सध्या 80 मार्कचा पेपर येतो. तर हा सर्वप्रथम प्रश्नाची सुरुवात कशी करायची, तर पहिला प्रश्न असतो जो की असतो तो म्हणजे MCQचा, योग्य शब्द निवडून वाक्य पूर्ण करा. म्हणजे जसं की आता इथं आहे बालकांमध्ये मान धरणे ही क्रिया रिकामी जागा महिन्यात शक्य असते. जर सरळ सरळ हा प्रश्न न लिहिता तुम्ही या ठिकाणी काय करायचं, क्वेश्चन नंबर पहिला टाका. जसं की प्रश्न पहिला आहे तर पहिला प्रश्न टाकायचा आणि त्या ठिकाणी त्याच्यामधले पहिला नंबर टाकून जे की आन्सर आहे. आता याच्यामध्ये मान धरण्याची पण मान धरणे ही प्रक्रिया कधीपासून सुरू होते तर 6 महिने, असं डायरेक्ट ॲन्सर टाकायचं, जेणेकरून तुमचा वेळ पण वाचेल आणि तुम्हाला टाईमची निपूरसुद्धा येणार नाही. म्हणजे तुमचे सर्व क्वेश्चन हे टायमाच्या आधीच पूर्ण होतील. किंवा तुम्ही असंही करू शकता, जसं की पहिला प्रश्न आहे, आता या ठिकाणी आपण हे पूर्ण क्वेश्चन लिहून नंतर ॲन्सर डमध्ये ॲन्सर लिहू. पण असं न करता आता हा क्वेश्चन पहिला प्रश्न आहे आपला 5 मार्कचा, आताच्या सध्या या ठिकाणी 10 मार्कचा क्वेश्चन प्रश्न आहे. तर 5 रिकाम्या जागा येतात त्यामध्ये आणि एका एका क्वेश्चनला दोन दोन एका एका प्रश्नाला, जसे की पहिले MCQ आहे तर हे 2 मार्कचे आहे, जसे हे 5 आहेत तर याच 5मध्ये तुम्हाला हा पूर्ण 10 मार्कचा प्रश्न विचारला जाते आता सध्याच्या कंडिशनमध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही MCQ या ठिकाणी लिहा. नेक्स्ट पहिला क्वेश्चन म्हटलं दुसरा आहे म्हणजे ब, योग्य जोडा जुळवा. तर थंड पडणे, थंड पडणे याची जोडी काय आहे तर ई, टेम्पर ट्रीटमेंट. तर बरेच वेळा विद्यार्थी अजूनही काय करतात तर अशा जोड्या जुळवतात, अशा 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 पद्धतीने जोड्या, हे सरळ सरळ चुकीची पद्धत आहे. आता सरळ सरळ अ गट आहे तर हे एका साईडला तुम्ही लिहून घ्यायचं आणि त्याच ठिकाणी डायरेक्ट ॲन्सर असा बाण करून ॲन्सर लिहावा. थंड पडणे म्हणजे टेम्पर ट्रॅम्प. नंतर आहे 2, 3 ते 6 वर्ष म्हणजेच कमी वजनाचे बालक. तर डायरेक्ट डायरेक्ट अशा पद्धतीने उत्तर लिहा. ही पद्धत अशी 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 ही चुकीची पद्धत आहे. पेपर तपासणाऱ्याला सुद्धा ते जोड्या कळत नाही, म्हणजे नेमकी जोडी कशा पद्धतीने कोणती कुठं जोडलेली आहे. तर असं न करता तुम्ही डायरेक्ट एकामेकाच्या समोर तुम्ही जोड्या लिहू शकता. तर हा झाला आपला पहिला प्रश्न. त्याच्यामधलं ब नेक्स्ट आहे. नंतर आहे क, खालील विधाने चूक की बरोबर. आता चूक की बरोबर कशा पद्धतीने लिहा ओळखायचं, तर JSY योजनेत सर्व मातांना लाभ मिळतो. तर प्रश्न न टाकता, हे पूर्ण वाक्य न लिहिता डायरेक्ट प्रश्न टाकायचं, त्याच्या खाली ॲन्सर लिहायचं, जे उत्तर चूक किंवा बरोबर आहे ते. संशयित रुग्णाला संदर्भ देऊ नये, हे सरळ सरळ चूक. आता चूक लिहिताना अजूनही बरेच विद्यार्थी काय करतात, प्रश्न क्रमांक टाकतात, त्याच्यामधला क आणि नंतर समजा 2 आहे तर 2चं पूर्ण वाक्य आणि नंतर ते समजा चूक आहे तर त्याच्या खाली चूक, असं न करता डायरेक्ट क टाकायचा, क क मधलं 2 आणि त्यांचं ॲन्सर. आपला याच्यामध्ये खूप वेळ वाचतो आणि एवढं न लिहिता आपण दुसऱ्या प्रश्नाने जे काही लाँग क्वेश्चन आहे त्याला आपण हा वेळ दुसऱ्या क्वेश्चनला देऊ शकतो. नेक्स्ट आहे खालील वाक्य चूक की बरोबर. जननसम जोडपे, सॉरी तिसरी आपली चूक की बरोबर. तिसरा पॉईंट म्हणजे जड वस्तू नोंदवहीत अद्ययावत ठेवणे आवश्यक नसते, हे चूक आहे. घरभेटीत फक्त गरोदर मातेची काळजी घ्यावी, हे सुद्धा चूक. नर्सिंग व्यवसाय सुरू करण्यापूर्वी नोंदणी असणे गरजेचे आहे. तर नर्सिंग हा व्यवसाय नसून एक सामाजिक सेवा आहे. नेक्स्ट आहे प्रश्न दुसरा, व्याख्या लिहा. आता का दुसऱ्या प्रश्नामध्ये व्याख्या लिहा. जर एखादे समजा जोडपे जननसम जोडपे आहे तर या ठिकाणी पहिला पॉईंट टाकायचा आणि नंतर व्याख्या सुरू करायची. बरेच विद्यार्थी काय करतात तर कोणाला वरचे डेफिनेशन येतं तर कोणाला डायरेक्ट खालची समजा टार्गेट आहे, नंतर कोणाला आरोग्य पथक, अशा डेफिनेशन जर येत असतील तर असे कोणी मागं पुढे मागं पुढे पॉईंट पॉईंट लिहित नाही. अशामुळे पेपर तपासणारासुद्धा कन्फ्यूज होतो आणि ते डेफिनेशन चुकीची त्या पद्धतीने ठरते. तर जसे की पेपरमध्ये ज्याला अ आहे, ब आहे, क आहे, ड आहे, ई ही अशाच पद्धतीने पॉईंटनुसार आपण तिथं डेफिनेशन लिहावे.
प्रत्येक डेफिनेशन हे 2-2 मार्कची असते, त्याच्यामुळे डेफिनेशन ही खूप महत्त्वाची असते. प्रत्येक क्वेश्चनची सुरुवात करताना डेफिनेशन ही लिहायलीच पाहिजे. डेफिनेशन लिहून नंतरच क्वेश्चनची स्टार्टिंग म्हणजे सुरुवात करायची. नंतर आहे टिपा लिहा. प्रश्न जो येतो तो म्हणजे टिपा लिहा. त्याच्यामध्ये चार चार टिपा लिहायच्या असतात. जसे मिशन इंद्रधनुष्य, आता एखाद्याला हे येत नसेल MIS म्हणजेच काय, तर हे येत नसेल तर डायरेक्ट कोणी तुम्ही एकही टीप जर जास्त लिहिले तर तुम्हाला त्या ठिकाणी जास्त मार्क्स भेटत नाही. जर जेवढे विचारले या ठिकाणी जर 4 विचारले तर 4च या ठिकाणी तुम्ही लिहावे. 5 लिहिले तर तुम्हाला त्या 5चा एक एक्स्ट्रा मार्क्स भेटणार नाही. नंतर आहे प्रश्न चौथा, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला भरपूर शेअर करा. असेच नवीन नवीन माहितीसाठी Bharati nursing class Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.